नमस्कार. साडेआठच्या बातमीपत्रात मी आशुतोष सावे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. कॅनडातल्या मोठ्या कंपन्यांना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडून भारतात गुंतवणुकीसाठी आवाहन. पंतप्रधान नरेंद्र मोदी भारतातल्या सुधारणांचे अग्रणी, बराक ओबामा यांच्याकडून टाईम मॅगझिनमध्ये प्रशंसा. देशात विकासाचं नवं पर्व सुरू झालं असून त्यात महाराष्ट्राची भूमिका अतिशय महत्त्वपूर्ण, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं स्टॉकहोममध्ये प्रतिपादन. आणि भूसंपादन विधेयक शेतकऱ्यांच्या हिताचं असून ग्रामीण भागाच्या विकासासाठी भूपृष्ठ वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांचं नागपूरमध्ये प्रतिपादन. आणि आता पाहूया सविस्तर वृत्त. कॅनडातल्या 30 मोठ्या कंपन्यांना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भारतात गुंतवणुकीसाठी निमंत्रित केलं आहे. त्यांनी काल टोरंटो इथं या कंपन्यांच्या प्रतिनिधींशी संवाद साधला, त्यावेळी ते बोलत होते. यावेळी कॅनडाचे पंतप्रधान स्टीफन हार्पर उपस्थित होते. मोदी यांनी भारतातील गुंतवणुकीचे फायदे उद्योजकांना समजावून सांगितले. मोदी सध्या कॅनडात बॅकवेत पोहोचले आहेत. तिथं त्यांनी खालसा दिवाण या गुरुद्वाराला भेट दिली. तिथे त्यांचं स्वागत करून त्यांना सन्मानित करण्यात आलं. तिथल्या उपस्थितांना ते म्हणाले की तुमच्याशी भारताचं रक्ताचं नातं आहे. त्यानंतर त्यांनी लक्ष्मीनारायण मंदिरात जाऊन दर्शन घेतलं आणि उपस्थितांशी संवाद साधला. पंतप्रधानांनी 1985 मधील कनिष्क दुर्घटनेतील 329 मृतांना कनिष्क स्मारकात जाऊन श्रद्धांजली वाहिली. 1985 मध्ये दहशतवादी हल्ल्यात या विमानात स्फोट घडवण्यात आला होता. त्यात भारतीय वंशाचे कॅनडातले नागरिक मृत्युमुखी पडले होते. देशातील गरिबी हटवण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडे एक विशिष्ट दृष्टी आहे, अशा शब्दात अमेरिकेचे अध्यक्ष बराक ओबामा यांनी मोदींची प्रशंसा केली आहे. मोदी भारतातल्या सुधारणांचे अग्रणी आहेत, असंही त्यांनी टाईम या आंतरराष्ट्रीय मॅगझिनमध्ये लिहिलेल्या लेखात म्हटलं आहे. शिक्षण क्षेत्रात प्रगती, महिला आणि बालिका सक्षमीकरण आणि जागतिक हवामान बदलाचा यशस्वी सामना करत देशाच्या आर्थिक विकासाची क्षमता वाढवणं यासाठी मोदींची पूर्ण तयारी आहे, असंही ओबामा यांनी नमूद केलंय. या कौतुकाबद्दल मोदींनी ओबामांचे आभार मानले आहेत. देशात विकासाचं नवं पर्व सुरू झालं असून त्यात महाराष्ट्राची भूमिका महत्त्वपूर्ण आहे, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. स्वीडनमधल्या स्टॉकहोम इथं आघाडीच्या उद्योजकांशी मुख्यमंत्र्यांनी काल संवाद साधला, त्यावेळी ते बोलत होते. संपूर्ण जगातल्या औद्योगिक क्षेत्रासाठी तरुण तंत्रकुशल मनुष्यबळाची गरज भागवण्याची ताकद भारतासह महाराष्ट्राकडे आहे. त्यामुळे जागतिक उद्योजकांनी महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात गुंतवणूक करावी, त्यांच्या संपूर्ण गरजांची पूर्तता महाराष्ट्र करू शकतो, अशी ग्वाही त्यांनी दिली. जगात आर्थिक क्षेत्रात कितीही चढ उतार होत असले तरी भारताची अर्थव्यवस्था यापुढे आणखी वेगानं विकसित होणार आहे. उद्योजकांनी त्याचा फायदा घ्यावा, असं आवाहनही फडणवीस यांनी यावेळी केलं.
भूसंपादन विधेयक शेतकऱ्यांच्या हिताचं असून ग्रामीण भागाच्या विकासासाठी आहे, असं प्रतिपादन केंद्रीय भूपृष्ठ वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी केलं आहे. ते काल नागपूर इथं एका व्याख्यानात बोलत होते. भाऊराव देवरस मानव संसाधन विकास आणि शोध प्रतिष्ठान नागपूर आणि नागपूर जिल्हा परिषद यांच्या संयुक्त विद्यमाने भूमी अधिग्रहण विधेयक 2015 बाबत केंद्र शासनाची भूमिका या विषयावर हे व्याख्यान आयोजित करण्यात आलं होतं. सरकार खासगी उद्योगांसाठी नाही तर ग्रामीण आणि सामाजिक पायाभूत सुविधांसाठी जमीन मागते. शहरी भागात दुप्पट तर ग्रामीण भागात चौपट मोबदला मिळणार असून कुटुंबातल्या एका सदस्याला नोकरी देण्यात येईल, असंही गडकरी यावेळी म्हणाले. येत्या 5 वर्षात पोलाद उत्पादनात भारत जगात दुसरं स्थान पटकावेल असा विश्वास केंद्रीय पोलाद आणि खनिज मंत्री नरेंद्र सिंह तोमर यांनी व्यक्त केला आहे. ते काल मुंबईत एका आंतरराष्ट्रीय परिषदेत बोलत होते. उत्पादन वाढीसाठी देशातलं वातावरण अनुकूल असून मोठ्या उद्योगांनी छोट्या उद्योजकांना सोबत घेऊन काम करावं असं आवाहन त्यांनी केलं. नवीन नियमानुसार खाण प्रकल्प सुरू करण्याची परवानगी घेण्याकरता आता केंद्राकडे जावं लागणार नसून राज्य सरकारलाच हे अधिकार दिले आहेत. या निर्णयाचा सकारात्मक परिणाम दिसून येऊ लागलाय, असंही तोमर म्हणाले. जलयुक्त शिवार अभियान जालना जिल्ह्यात राबवण्यात येत असून शासनाच्या वतीनं जरी 212 गावांची निवड करण्यात आली असली तरी लोकसहभागातून आणखी 168 गावांमध्येही हे अभियान राबवलं जाईल आणि जालना जिल्हा पाणी टंचाई मुक्त केला जाईल, असं पाणीपुरवठा आणि स्वच्छता मंत्री बबनराव लोणीकर यांनी सांगितलं. जालना इथं आयोजित पत्रकार परिषदेत ते काल बोलत होते. जालनातले उद्योगपती कंत्राटदार यांनी 25 गावं दत्तक घेतली असून तिथे ते जलयुक्त शिवार अभियान राबवणार आहेत, असंही ते म्हणाले. जिल्ह्याच्या 500 गावांमध्ये हे अभियान राबवलं जाणार असल्यानं लवकरच जालना जिल्हा पाणी टंचाईमुक्त होईल, असंही लोणीकर म्हणाले. मध्य रेल्वेच्या नागपूरमधील DMR कार्यालयात रेल्वेचा वर्धापन दिन काल साजरा करण्यात आला. मध्य रेल्वेचे मंडळ व्यवस्थापक OP Singh प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. कार्यक्रमात 28 शील्ड, 4 अधिकारी आणि 22 कर्मचाऱ्यांना पुरस्कारानं गौरवण्यात आलं. कर्मचाऱ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी असे पुरस्कार देण्यात येत असल्याचं सिंग यांनी सांगितलं. नागपूर कार्यालयात गेल्या 60 वर्षापासून रेल्वेचा वर्धापन दिन सप्ताह साजरा करण्यात येतो. यावेळी उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या कर्मचाऱ्यांना गौरवण्यात येतं. पन्हाळा तालुक्यातल्या संजीवन अभियांत्रिकी आणि तंत्रज्ञान महाविद्यालयात नित्य नवीन संशोधन व्हावं यासाठी विद्यार्थ्यांना नेहमी प्रोत्साहन दिलं जातं. यातूनच प्रेरणा घेऊन अनेक विद्यार्थी नवनवीन उपयुक्त प्रकल्प तयार करण्यात मग्न झाले आहेत. त्यातूनच बॅटरीवर चालणारी 3 चाकी गाडी तयार झाली आहे.
संजीवन इंजिनिअरिंग अँड टेक्नॉलॉजीच्या BE ऑटोमोबाईलच्या चौथ्या वर्षात शिकणाऱ्या 4 विद्यार्थ्यांनी बॅटरीवर चालणारं अनोखं 3 चाकी सूटकेस वाहन तयार केलं आहे. या गाडीचं वजन 35 किलो आहे आणि यात 48 व्होल्ट्सची मोटर बसवण्यात आली आहे.
12 व्होल्ट्सची बॅटरी असलेली ही गाडी 6 तासात चार्ज होते. गाडीचा वेग ताशी 20 किलोमीटर असा असतो. यामुळे गाडीसाठी पेट्रोल किंवा डिझेलची गरजच भासत नाही. पर्यावरणाच्या दृष्टिकोनातून बॅटरीवर चालणारी ही गाडी आहे.
याच्या मायलेज बघितलं तर आपण 6 तास एकदा चार्ज केल्यानंतर पूर्णपणे फिरवू शकतो. चार्जिंगची किंमत बघितली तर 5 ते 10 रुपये एवढीच आहे. त्याच्यामुळं पेट्रोलच्या कम्पॅरिझनमध्ये हे एक खूप ॲडव्हान्टेजेस आहे आपल्यासाठी.
सायकलप्रमाणे हँडल आणि ब्रेक असलेल्या या गाडीला तयार करण्यासाठी 13,000 रुपये खर्च आला आहे. मॉलमध्ये फिरण्याबरोबरच मोठ्या कंपनीत कामगारांवर लक्ष ठेवण्यासाठी या गाडीचा उपयोग होऊ शकतो. पार्किंग आणि पर्यावरणाची समस्या दूर करण्यासाठी ही कार भविष्यात उपयुक्त ठरू शकेल.
रायगड जिल्ह्यात राबवण्यात येणाऱ्या जलयुक्त शिवार अभियानासाठी मुंबईतल्या श्री सिद्धिविनायक गणपती मंदिर न्यासाकडून 1 कोटी रुपयांचा धनादेश रायगड जिल्हा प्रशासनाकडे सुपूर्द करण्यात आलाय. पाणी टंचाईवर कायमस्वरूपी मात करण्यासाठी 26 जानेवारी 2015 पासून राज्यात जलयुक्त शिवार योजना सुरू झाली. त्यासाठी शासनाबरोबरच स्वयंसेवी संस्थांनीही मदत करावी असं आवाहन करण्यात आलं होतं. त्यामुळे श्री सिद्धिविनायक मंदिरानं राज्यातल्या 34 जिल्ह्यांसाठी 34 कोटी रुपये अर्थसहाय्य देण्याचा निर्णय घेतला आहे. गडचिरोली जिल्ह्यातल्या सुमारे 3000 पोलीस पाटलांना गेल्या 5 महिन्यांपासून वेतन मिळालेलं नाही. त्यामुळे वेतन न मिळाल्यास काम करणार नाही असा इशारा पोलीस पाटलांनी दिला आहे. राज्य शासनाकडून पोलीस पाटलांना प्रत्येकी 3000 रुपये वेतन म्हणून देण्यात येतात. मात्र पोलीस अधीक्षक कार्यालयातल्या कर्मचाऱ्यांच्या अपुऱ्या संख्येमुळे याबाबतचा प्रस्ताव पाठवायला विलंब झाला. आता लवकरच त्यांचं वेतन काढण्यात येईल असं आश्वासन गडचिरोलीचे पोलीस अधीक्षक संदीप पाटील यांनी दिलं आहे. राज्यातल्या अतिमागास आणि नक्षलग्रस्त समजल्या जाणाऱ्या गडचिरोली जिल्ह्यातल्या पोलिसांना गावातले पोलीस पाटील नेहमीच मदत करतात, तसंच गावातले तंटे सोडवण्याचं कामही करतात. मात्र तरी आपल्या समस्यांना कोणीच वाली नसल्याची भावना त्यांनी व्यक्त केली आहे. चंद्रपूरनंतर आता राज्यात अन्य ठिकाणी दारूबंदीची मागणी जोर धरू लागली आहे. बुलडाणा जिल्ह्यातल्या पारखेड गावात दारूबंदी व्हावी या मागणीसाठी गावातल्या नागरिकांनी उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर काल डफडे बजाव आंदोलन केलं. गुरुदेव सेवा मंडळाचे आचार्य वेरुळकर गुरुजी, खामगावचे आमदार प्रकाश फुंडकर आणि भारिप बहुजन महासंघाचे अशोक सोनोने यांनी या आंदोलनाला पाठिंबा दिला असून हे आंदोलन पुढे न्यायला मदत करणार असल्याचं जाहीर केलं आहे. या आंदोलनात पुरुषांसह महिलांचाही विशेष सहभाग आहे. रत्नागिरी जिल्ह्यातल्या ग्रामपंचायतींच्या निवडणुकांच्या प्रचाराला आता चांगलाच रंग चढू लागलाय. जिल्ह्यातल्या 9 तालुक्यातल्या 461 ग्रामपंचायतींच्या निवडणुकांसाठी अंदाजे 3971 उमेदवारांनी अर्ज दाखल केले आहेत. खेड तालुक्यातल्या अलसुरे या गावातल्या एका जागेसाठी पोटनिवडणूक होणार आहे. यावर्षी ग्रामपंचायतींच्या सदस्यांची निवड सामंजस्यानं आणि बिनविरोध करण्याकडे ग्रामस्थांचा कल दिसून येतोय. त्यामुळेच तब्बल 130 ग्रामपंचायतींमध्ये सदस्यांची निवड बिनविरोध झाली आहे. गावाचा विकास या प्रमुख मुद्द्यावर या निवडणुका लढवल्या जात असल्याचं चित्र आहे.
राजापूर इथं काँग्रेस विरुद्ध शिवसेना, रत्नागिरीत भाजपा विरुद्ध शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस, गुहागरमध्ये राष्ट्रवादी विरुद्ध शिवसेना भाजपा, तर मंडणगड इथं काँग्रेस विरुद्ध शिवसेना अशी चुरस आहे. 2016मध्ये जपानमधल्या उरो इथं होणाऱ्या ऑलिम्पिक स्पर्धेची निवड फेरी येत्या सप्टेंबरमध्ये दिल्लीत होत असून यासाठी पुण्यात लष्करातल्या खेळाडूंचा सराव जोरात सुरू आहे.
भारतीय लष्करातल्या खेळाडूंची देशाच्या क्रीडा क्षेत्रात नेहमीच उल्लेखनीय कामगिरी पाहायला मिळते. 2016मध्ये उरो इथे होणाऱ्या ऑलिम्पिक स्पर्धेसाठी कौतुकास्पद कामगिरी करण्यासाठी पुण्यातल्या आर्मी स्पोर्ट्स इन्स्टिट्यूट आणि आर्मी फिजिकल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट या खेळाडूंनी विविध क्रीडा प्रकारांचा सराव करायला सुरुवात केली आहे. आर्मी फिजिकल ट्रेनिंग इन्स्टिट्यूटमध्ये pommel horse, still rings, horizontal bar अशा क्रीडा प्रकारांचा सराव सुरू आहे. प्रशिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली हा सराव होत असून ऑलिम्पिकमध्ये हे खेळाडू चांगली कामगिरी दाखवत भारताला पदक मिळवून देतील असा विश्वास संजय कुमार यांनी व्यक्त केला आहे.
अभी हमारे पास अंडर ट्रेनिंग 50 जिमनास्ट है, 8 कोचेज हैं और 3 फिजिकल कंडीशन। तो हम बेसिकली कॉन्सेंट्रेट कर रहे हैं आर्टिस्टिक्स.
तर आर्मी स्पोर्ट्स इन्स्टिट्यूट कॅम्पच्या परिसरातही विविध क्रीडा प्रकारांचा सराव सुरू असून यात स्विमिंग, बॉक्सिंग, तलवारबाजी, कुस्ती, तिरंदाजी अशा क्रीडा प्रकारांचा समावेश आहे. इथल्या खेळाडूंना परदेशातल्या प्रशिक्षकाचं मार्गदर्शन लाभत आहे.
रियो के लिए जिन ओलंपिक प्रोबेबल्स के ऊपर हमें मेडल लाने की संभावना है, उनका एक स्पेशल प्रोग्राम तैयार किया गया है, जिसमें उनको इक्विपमेंट की सपोर्ट, बाहर फॉरेन विजिट की सपोर्ट, उनके लिए कोच, उनकी जो टीम तैयार करनी है विद फिजियोथेरेपिस्ट या मेंटल ट्रेनर, उसकी टीम का जो सिलेक्शन है वो चयन वो कर लिया गया है.
मास्टर दीनानाथ मंगेशकर स्मृती प्रतिष्ठानतर्फे 2015 या वर्षासाठी विविध क्षेत्रातले पुरस्कार ज्येष्ठ गायिका उषा मंगेशकर यांनी काल एका पत्रकार परिषदेत जाहीर केले. साहित्य क्षेत्रातल्या प्रदीर्घ कामगिरीसाठी ज्ञानपीठ पुरस्कार विजेते साहित्यिक डॉक्टर भालचंद्र नेमाडे यांना वाग्विलासिनी पुरस्कार जाहीर झाला आहे. सामाजिक क्षेत्रातल्या भरीव कार्याबद्दल स्नेहज्योती अंध विद्यालयाच्या आशा कामत यांना आनंदमयी पारितोषिकानं गौरवण्यात येणार आहे. कर्तृत्ववान महिलांचा गौरव करणारा आदिशक्ती पुरस्कार अपर्णा अभ्यंकर यांना मिळाला आहे. पत्रकारितेतल्या कारकिर्दीबद्दल ज्येष्ठ पत्रकार कुमार केतकर यांचा सन्मान होणार आहे. नाट्यरंगभूमी आणि चित्रपटसृष्टीच्या सेवेसाठीच्या विशेष पारितोषिकाचे मानकरी अभिनेते दिलीप प्रभावळकर ठरले आहेत, तर हिंदी चित्रपटाच्या कारकिर्दीसाठीचा पुरस्कार अभिनेते अनिल कपूर यांनी पटकावला आहे. उत्कृष्ट नाट्यनिर्मितीकरता असलेला मोहन वाघ पुरस्कार अशोक नारकर यांना त्या तिघांची गोष्ट या नाटकासाठी जाहीर झाला आहे.
संगीत क्षेत्रातल्या निरंतर सेवेसाठीचा मास्टर दीनानाथ पुरस्कार यावर्षी ज्येष्ठ तबलावादक पंडित सुरेश तळवलकर यांना घोषित झाला आहे. 1,01,001 रुपये आणि स्मृतिचिन्ह असं या पुरस्कारांचं स्वरूप आहे. येत्या 24 तारखेला मुंबईतल्या षण्मुखानंद सभागृहात पुरस्कार वितरण सोहळा होणार असून या कार्यक्रमाला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, सांस्कृतिक कार्यमंत्री विनोद तावडे, गानसम्राज्ञी लता मंगेशकर आदी मान्यवर उपस्थित राहणार आहेत. भारताची बॅडमिंटनपटू सायना नेहवालनं जागतिक क्रमवारीत पुन्हा पहिल्या स्थानावर झेप घेतली आहे. या महिन्याच्या सुरुवातीला सायनानं जागतिक क्रमवारीत अव्वल स्थानावर झेप घेतली होती. मात्र मलेशिया खुल्या स्पर्धेनंतर सायनाची दुसऱ्या क्रमांकावर घसरण झाली होती. काल जाहीर झालेल्या क्रमवारीत PV सिंधूची घसरण होऊन ती 12व्या स्थानावर गेली आहे. पुरुष खेळाडूंमध्ये के श्रीकांतनं चौथं स्थान कायम राखलं आहे, तर परुपल्ली कश्यप 14व्या स्थानापर्यंत पोहोचला आहे. हवामान वृत्त. रत्नागिरी जिल्ह्यातल्या लांजा, राजापूर, संगमेश्वर, चिपळूण या 4 तालुक्यांमध्ये काल पावसानं हजेरी लावली. येत्या 2 दिवसात संपूर्ण राज्यात हवामान कोरडं राहील असा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. आणि शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. कॅनडातल्या मोठ्या कंपन्यांना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडून भारतात गुंतवणुकीसाठी आवाहन. पंतप्रधान नरेंद्र मोदी भारतातल्या सुधारणांचे अग्रणी, बराक ओबामा यांच्याकडून टाइम मॅगझिनमध्ये प्रशंसा. देशात विकासाचं नवं पर्व सुरू झालं असून त्यात महाराष्ट्राची भूमिका अतिशय महत्त्वपूर्ण, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं स्टॉकहोममध्ये प्रतिपादन. आणि भूसंपादन विधेयक शेतकऱ्यांच्या हिताचं असून ग्रामीण भागाच्या विकासासाठी भूपृष्ठ वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांचं नागपूरमध्ये प्रतिपादन. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी 2:30 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.